वसमत शहर शिवसेना कार्यालय येथे शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आज शिंदेंची शिवसेना स्वतंत्रपणे साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेच्या वर्धापन दिवशी विशेष उपस्थिती शिंदे गटाला संजीवनी देणारे माजी सहकार मंत्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा यांची उपस्थितीने सर्वांचं लक्ष वेधलं होतं. तसेच शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके यांच्या पुढाकाराने शिवसेनेचा वर्धापन दिन वसमत येथील विधानसभा कार्यालयात पार पडला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचं बिगुल शिंदे शिवसेना नेते यांनी विधानसभेसाठी तयार है हम चा नारा दिला. माजी सहकार मंत्री यांनी उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी देत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्या अनुषंगाने त्यांचाही सत्कार पदाधिकारी व कार्यकर्त्यांमार्फत करण्यात आला. शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर हा दुसरा वर्धापन दिन आहे. लोकसभा निवडणुकीचा लागलेला निकाल आणि तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या वर्धापन दिनाला महत्त्व दिलं आहे. वर्धापन साजरा करते वेळेस मोठ्या संख्येनं शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी हरनामसिंग चव्हाण, हिंगोली.